आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळी येथे आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील पुसेसावळी येथे आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून पुसेसावळी येथील हुतात्मा स्मारक ते नारायण अण्णा चोरडे यांच्या घरापर्यंत पाणंद रस्ता करणं वीस लाख रुपये, तसेच मौजे लक्ष्मीनगर येथे समाज मंदिर बांधणे दहा लाख रुपये, मौजे लक्ष्मीनगर येथे पाणी साठवण बंधारा बांधणे वीस लाख रुपये या विकास कामांचं भूमिपूजन आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी युवा नेते विक्रम बाबा कदम, युवा नेते श्रीकांत पिसाळ अप्पा, महेश घारगे, अमोल माळवे, भैयासाहेब नांगरे पाटील, रायसिंग माळवे, सुनीता मगर, बबलू पाटील, पवन कदम, राजू माळवे, महेश पाटील, सचिन जगताप, राजू घाडगे, महेंद्र माळवे, लक्ष्मण माळवे, सुहास माळवे, श्रीमंत महाराज, निखिल माळवे, चंद्रकांत सावंत, प्रमोद यादव, अमोल कदम, सागर दीक्षित, आबासाहेब हांगे, प्रमोद यादव, अनिल भोसले, विलास पाटील, विठ्ठल काकडे, सचिन पिसाळ फौजी, दत्तात्रय थोरात, सुनील जानकर, सचिन पवार उपसरपंच, नवनाथ पवार, संजय पवार अप्पा, सुनील माळवे, काकासो खोत, स्वप्नील कांबळे, अशोक खोत, सुहास माळवे, आशिष खोत यांच्यासह परिसरातील महिला व ग्रामस्थ वर्ग तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.